गडबड गोंधळ, गडबड गोंधळ.
झटपट पटापट कंपनी लेके घर के अंदर.
हे मला पण भर, चल मला पण भर ना. सकाळी थंडी बघ किती वाजते.
काय थंडी, उद्या बघ कसारा घाट.
हे बघ. हे? 1 2 3 4 5 6 एकटा भीती बोलतो. हा?
संध्याकाळी बघ रात्री.
रात्री तर बेकार थंडी वाजणार आहे.
बघ ना जरा, तोच स्पॉट आहे आपला.
Biscuit biscuit. चलो चल ना तिकडे.
हा, गुड मॉर्निंग. ओम साईराम माऊली.
साईराम माऊली. काय बोलतो अजून?
गुरु मात्रे तू.
बिस्कुट आहे ना, चल ना.
घेतला का चाय?
हो घेतलाय ना.
ये ये.
चल मग काय विषय.
तुझी वाट बघ.
चला काय आता चाय पिऊ मस्त आहे की साईमय सकाळ.
आज पालखी सोबत.
चला काय सुरुवात केलेली आहे आपण चालायला. साईराम साईराम. चला साईमय सकाळ, आपण निघूया आपल्या साई दर्शनासाठी. चला आता यार कसारा घाटामध्ये आपला स्टॉप आहे. हे आज कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असेल. तर मी सिद्धेश भरत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काय सर्वात प्रथम तुम्हाला साईमय सकाळ. आज खूप एनर्जी वगैरे आहे आणि आज सगळ्यात मेन एनर्जी कशामुळे आली, कारण की आज आहे कसारा घाट चढण्याचा दिवस. आणि आता आम्ही आटगावमधून खर्डीला चाललो. आता खर्डी इथून 2 किलोमीटर आहे. आमचा नाश्त्याचा हॉल खर्डीला आहे म्हणून. आणि सकाळी सकाळी तुम्ही व्ह्यू बघाल ना, हे बघा गाईज कसला भारी व्ह्यू झालाय, एक नंबर. आता पालखी वगैरे मागे राहिलेली आहे आणि ते पुढे बघा प्रथमेश आणि रोहित चालत आहेत. आणि आज सकाळी रोहितच्या पायामध्ये मस्त की मोठा एवढा एवढा मोठा काटा घुसलेला आहे. काढला काटा मगाशीच ना बप्पी आणि तू काढलास ना? हो, आज आमचा बप्पी एक मित्र मागे राहिलाय, तो दुसऱ्या ग्रुप सोबत चालत होते आमच्या. तर आम्ही चाललोय सरळ. आता आम्ही नॉनस्टॉप चाललो, कारण सकाळी जेवढं डिस्टन्स कव्हर करता येईल तेवढं करतो आम्ही पटपट. आणि पालखीच्या आधी निघतो आम्ही, कारण की नंतर आम्ही पालखीच्या मागे म्हणजे ऑटोमॅटिक जातो डायरेक्ट. चला गाईस साईराम, भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या हॉलला. आणि हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. साईराम.
गाईस विकाल.
काय तू काल
काय
कसे नाचतोय रे?
भारी भारी गाणी, भारी गाणी, काय बोलला?
गाणी भारी बोलतो.
जोर घेतलाय तू वाटतं. हा? आजचा नाश्ता मिसल पाव, मिसल पाव या खायला. ए बाबा, हालू का? ए हालू का?
नाही भाई.
किती पाव किती घेतले?
सध्या तीन घेतलं, अजून चार तरी खाणार.
अजून चार.
बोला बोला जय जय हनुमान.
बाकीचे कुठे गेले? तर काहीच आता नाश्ता वगैरे करून आम्ही निघालेलो आहे दुपारच्या हॉल्टकडे. आपलं दुपारी कुठे बोलला?
दुपारी कसाऱ्याच्या पहिले.
कसाऱ्याच्या 10-5 किलोमीटर आधी आहे ना वाटतं काहीतरी. कसारा घाटाच्या 5 किलोमीटर आधी आपलं दुपारचा हॉल्ट आहे. आणि इथून आता जास्त नाही, एक 4-1 किलोमीटर असेल हॉल्ट. नंतरला मग आराम वगैरे करू थोडा आपण. आणि एवढं ऊन लागते ना काही, ते बघा वर तुम्ही बघू शकता, पूर्ण आकाश निळ निळ झालंय, त्यामुळे एवढा ऊन होतंय आणि गरम लागतंय ना, विचारूच नका. मी गमछा वगैरे पूर्ण बांधलाय, तरी आज मी गॉगल बॅगेमध्ये विसरलो, म्हणून आज गॉगल पण नाही, कारण की एकदा सकाळी बॅग टाकली टेम्पोमध्ये तर रिटर्न डायरेक्ट रात्री भेटते, त्यामुळे. तर आता चालतोय, सगळेजण पुढे गेलेले, मी चार्जिंगसाठी थांबलेलो, कारण की चार्जिंगचे इश्यू आले. तुम्हाला माहिती आहे काल रात्री आपल्या हॉल्टला चार्जिंगचं पॉईंट नव्हते म्हणून. तर आता हॉटेलमध्ये थांबून चार्जिंग वगैरे केली आहे, पॉवर बँकला पण थोडी केली आणि मोबाईलला पण थोडी केली आहे. आता जे डायरेक्ट आपण दुपारच्या हॉटेलला जाऊ, तिथे चार्जिंग वगैरे सगळं फुल वगैरे करून घेऊ, कारण की आजचा त्याचा कसारा घाट चढायचा आहे. आता कसारा घाटामध्ये फुल सगळी पोरं वगैरे नाचतात वगैरे, त्यामुळे पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघा. जे जे चॅनलवर नवीन असेल ते सगळ्यात पहिले सबस्क्राईब करायला विसरू नका. ये ना, बस काय.
नमस्कार गाईज.
तर गाईज, दोन गावच्या पालख्या आलेल्या आहेत इथे, देवीचा पाडा आणि तिसाई गाव. एवढी सगळी पब्लिक आहे. आता कसारा घाट चालायला चालू करतोय आणि भाऊ आपला चालले, कुठे चालले? हा? सुसूला का? आणि चला गाईज, आता निघाली पालखी. चला गाईज, भेटूया आता डायरेक्ट कसारा घाट चढताना. ओम साईराम.
जय जय. तर गाईज, आता कसारा घाट चढायला सुरुवात झालेली आहे. ओम साईराम. चला गाईज, जाऊया, कसारा घाट चढूया आता मस्तपैकी नाचत बिचत. काय पाहिजे?
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
पायी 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 येशील
शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला.
गाईज, आता पालखी पोहोचली घाटन देवीला. हे वर घाटन देवीचं मंदिर आहे. आता घाटन देवीला नारळ देऊन आपली पालखी पुढच्या रस्त्याला म्हणजे मार्गाला निघणार आहे. आता थोड्याच वेळात पालखी लगेच निघेल. हे बघा, घाटन देवीचं दर्शन घेऊन घ्या.
ते जागते बघा काय, हे बघा पाय वर करून डान्स करतायत, पाय वर करून डान्स करतात.